नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. अ, सकाळीच आजीकडं आलो होतो. खरंच भयानक वास्तव आहे. घरामध्ये पाणी शिरलं आहे, शेती वाहून गेली आहे, आधार नाही आहे, मुलगा नाही आहे आणि नातूसुद्धा नाही आहे. आणि सगळं बघितल्याच्यानंतर त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहावेले नाहीत. महाराष्ट्राला आव्हान केलं होतं, जे कोणी मदत कर दाते असतील त्यांनी योग्य व्यक्तीपर्यंत मदत पोहोचवा. आम्ही काही जास्त काम करत नाहीत, फक्त आम्ही गरजूंपर्यंत पोहोचतोय. तुमच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून होईल तेवढी मदत आम्ही महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. सकाळी आव्हान केल्याच्या नंतर बीडचे राज होंडाचे सर्वेसर्वा गोरखभाऊ शिंदे यांनी अकराशे रुपये पाठवले. त्यानंतर गिरी साहेब जे आहेत, संदीप गिरी साहेब, त्यांनी अ, त्यांची बाईट सुरू असतानाच त्यांचा कॉल आला होता खरं तर, आणि तीन हजार रुपयाची मदत त्यांनी आम्हाला पाठवली होती. आता या गावात आल्याबरोबर ती जी काही मदत भेटली आम्हाला, असे एक एक हजार रुपयाचे पॅकेट आम्ही त्या तीन हजारमध्ये केलेत. तीन कुटुंब आहे तिथं पूरग्रस्त, म्हणजे तसं सगळं गाव पूरग्रस्त आहे, पण अतिगरजू जे आजीसारखे आहेत, ज्यांना कोणी अ, पाहणारं पा मागं पुढं नाही आहे आणि त्यांच्या घरामध्ये पूर्ण खायचं जे साहित्य ते सगळं पाण्यात गेलेलं आहे. तर अशा तीन कुटुंबाला आम्ही तीन हजार रुपये जे गिरी साहेबांनी पाठवले होते त्या तीन हजार रुपयाचं राशन या ठिकाणी घेतलेलं आहे. इथं शेजारच्याच दुकानात ह्याच गावातल्या त्यांनी मला फोनपे पैसे पाठवले होते. थेट गरजूंपर्यंत हे पैसे पोहोचत आहेत, थेट गरजूंपर्यंत ही मदत पोहोचते. आणि वरून अ, जे काही दोन हजार रुपये शि पंधराशे रुपये शिल्लक राहतात आणि ते असे दोन हजार रुपये एक आर्थिक मदत आजीला अजून बाकी बांधव काही पाठवत आहेत, असे म्हणून त्यांना एक आर्थिक मदतीची सुद्धा गरज आहे. उद्या हॉस्पिटल आहे, आताच एक कुठली तरी मेडिकल टीम आपली अ, येऊन गेली त्यांच्याकडं, ते सुद्धा कार्य चांगलं करतायत बीडमध्ये. अशा सगळ्यांनी या गरजू आजीपर्यंत आलं पाहिजे आणि त्यांना प्रत्यक्षात मदत केली पाहिजे. तर अ, आई तुळजाभवानी काहीतरी आहे, त्यांची एक स्वतंत्र आपण एक मुलाखतच करूया, त्यांचं कार्य समजून घेऊ. हे दोन हजार रुपये आत्ता गिरी साहेबांनी जे तीन हजार पाठवले त्याचं राशन घेतलं, गोरख भाऊ यांनी जे अकराशे रुपये पाठवले त्यातले अकराशे रुपये आणि नऊशे रुपये हे माझ्याकडचे बाकी बांधवांनी काही पाठवलेले होते. असे मिळून हे दोन हजार रुपये आणि ही सगळी मदत आजींना मी सकाळीच बोललो होतो, तुम्हाला आव्हान केलं मी लोकांना, लोकं देत राहतील, आजी खचू नका, धीर धरा, आम्ही सगळे सोबत आहोत. सरकार मदत करेल, त्यांचं काम ते करत असतील, ते येईल नाही येईल आम्हाला माहीत नाही, पण आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. तुमचं एक नातू म्हणून सगळा महाराष्ट्र तुमचं लेकरं आहेत, ते तुम्हाला पाठवतात, तुम्ही घ्या आणि रडू नका. खरं तर हे अ, आधी दाखवलेलं हे दाखवणं गरजेचं नाही, पण ह्या वेदना कळल्यासुद्धा पाहिजेत. आणि म्हणजे आम्ही असं हे झालो आहेत की आम्ही अडकित्यात सापडलो आहेत. ही परिस्थिती खरं तर हे देखावा करण्याचं नाही आहे, हे दाखवलं बी नाही पाहिजे, हे दाखवायचंच नसतंय, पण सत्य परिस्थितीही दाखवली पाहिजे, योग्य व्यक्तीपर्यंत ही मदत जाते यासाठी आम्हाला हे व्हिडिओ करावं लागत आहेत, मीडियाच्या माध्यमातून दाखवायला लागतं आहे. आज अशी परिस्थिती आहे जी आम्ही मीडिया दाखवायला लाजतोय. आज त्यांच्या घरात गेलं ना तर अक्षरशः मी रडलोय, मला अ, डोळ्यात पाणी आलं आणि त्यांची सगळी कहाणी जर ऐकली ना तर खरंच मन सुन्न होऊन जाते. सगळ्यांना आवाहन करतोय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून, तुमची योग्य मदत ही योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची आमची जबाबदारी राहील आणि सगळ्यांना आवाहन करतो की अशा व्यक्तींना मदत करा, अशा कुटुंबांना मदत करा. धन्यवाद.
शेताकडे.